महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आज पाच डिसेंबर रोजी गुरुवारी भाजपचे नेते devendra fadnavis यांनी शपथ घेतली. महाराष्ट्रातील आतापर्यंत वीस नेत्यांना हे भाग्य लाभलंय. devendra fadnavis यांची ही तिसरी टर्म आहे. पहिली टर्म दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस पूर्ण केल्यानंतर दुसरी टर्म अगदी औटघटकेची होती. केवळ पाच दिवस ते मुख्यमंत्री राहिले होते. तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस ते अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस हा जेमतेम पाच दिवसांचा काळ. तेवीस नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी पहाटे महाराष्ट्र साखर झोपेत असताना अत्यंत गोपनीय पद्धतीने अजित पवार यांच्याशी संधान साधून त्यांनी पहाटेचा शपथविधी उरकवला होता. त्यानंतर या शपथविधीची सगळीकडे चर्चा झाली आणि महाराष्ट्राच्या राजकारणात अजूनही या शपथविधीची चर्चा होते. आता मोठ्या सन्मानपूर्वक मोठ्या धडाक्यात पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी त्यांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. ते एकवीस अशा व्यक्तींमधील एक आहे ज्यांना मुख्यमंत्री होण्याचं भाग्य लाभलंय. आज आपण हेच एकवीस मुख्यमंत्री झालेले भाग्यवान व्यक्ती कोण आहेत आणि त्यांचा कार्यकाळ कसा होता ते जाणून घेऊयात. नमस्कार, मी ऋतुजा, वनइंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. yashvantraochavan हे महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री होते. ते कराड उत्तर मतदारसंघातून निवडून आले होते. एक मे एकोणीसशे साठ ते वीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट या दोन वर्ष दोनशे तीन दिवसांच्या कालावधीत त्यांनी महाराष्ट्राची धुरा सांभाळली. मारुतराव कन्नमवार हे महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री होते. त्यांनी सावली या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं. वीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट ते चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट या दरम्यान एक वर्ष चार दिवसांचा कालावधी त्यांचा सीएम पदाचा कालावधी होता. बाळासाहेब सावंत हे महाराष्ट्राचे तिसरे मुख्यमंत्री होते. चिपळूण हा त्यांचा मतदारसंघ. ते पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ते पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट या कालावधीमध्ये दहा दिवस मुख्यमंत्री राहिले. वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे चौथे मुख्यमंत्री होते. पुसद हा त्यांचा विधानसभा मतदारसंघ. पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट ते एक मार्च एकोणीसशे सदुसष्ट या कालावधीत आणि एक मार्च एकोणीसशे सदुसष्ट आणि यानंतर मार्च एकोणीसशे सदुसष्ट ते तेरा मार्च एकोणीसशे बहात्तर आणि तेरा मार्च एकोणीसशे बहात्तर ते एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर असे तब्बल अकरा वर्ष आणि अठ्याहत्तर दिवस ते मुख्यमंत्री राहिले. शंकरराव चव्हाण हे राज्याचे पाचवे मुख्यमंत्री होते. भोकर हा त्यांचा मतदारसंघ होता. एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तर ते सतरा मे एकोणीसशे सत्याहत्तर या काळात दोन वर्ष पंच्याऐंशी दिवस त्यांनी महाराष्ट्राची मुख्यमंत्री म्हणून धुरा सांभाळली.
वसंतराव दादा पाटील हे राज्याचे सहावे मुख्यमंत्री होते. सतरा मे एकोणीसशे सत्याहत्तर ते पाच मार्च एकोणीसशे अठ्याहत्तर तर पाच मार्च एकोणीसशे अठ्याहत्तर ते अठरा जुलै एकोणीसशे अठ्याहत्तर या काळात एक वर्ष बासष्ट दिवस ते मुख्यमंत्री राहिले. sharad pawar हे राज्याचे सातवे मुख्यमंत्री ठरले. बारामती हा त्यांचा मतदारसंघ. अठरा जुलै एकोणीसशे अठ्याहत्तर ते सतरा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी या एक वर्ष दोनशे चौदा दिवसांच्या काळात ते मुख्यमंत्री होते. अब्दुल रेहमान अंतुले म्हणजेच ए आर अंतुले हे राज्याचे आठवे मुख्यमंत्री होते. त्यांचा श्रीवर्धन हा मतदारसंघ होता. नऊ जून एकोणीसशे ऐंशी ते एकवीस जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी असा एक वर्ष दोनशे सव्वीस दिवस त्यांनी कार्यकाळ गाजवला. बाबासाहेब भोसले हे महाराष्ट्राचे नववे मुख्यमंत्री होते. नेहरू नगर हा त्यांचा मतदारसंघ होता. एकवीस जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी ते दोन फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी असा एक वर्ष बारा दिवस त्यांनी कार्यकाळ गाजवला. वसंतराव दादा पाटील पुन्हा मुख्यमंत्री झाले. त्यांचा सांगली हा मतदारसंघ होता. दोन फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याऐंशी ते तीन जून एकोणीसशे पंच्याऐंशी असा दोन वर्ष एकशे एकवीस दिवसांचा त्यांचा कार्यकाळ होता. शिवाजीराव निलंगेकर हे दहावे मुख्यमंत्री होते. निलंगा हा त्यांचा मतदारसंघ होता. तीन जून एकोणीसशे पंच्याऐंशी ते बारा मार्च एकोणीसशे शहाऐंशी असा त्यांचा दोनशे ब्याऐंशी दिवसांचा कार्यकाळ होता. शंकरराव चव्हाण पुन्हा एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. यावेळी ते विधान परिषदेवर निवडून आले होते. बारा मार्च एकोणीसशे शहाऐंशी ते सव्वीस जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी असा दोन वर्ष एकशे सहा दिवस त्यांचा कार्यकाळ होता. sharad pawar बारामतीतून विधानसभा निवडणूक निवडून आल्यानंतर सव्वीस जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते चार मार्च एकोणीसशे नव्वद अशा दोन वर्ष तीनशे चौसष्ट दिवसांच्या कालावधीसाठी ते मुख्यमंत्री होते. तर चार मार्च एकोणीसशे नव्वद ते पंचवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव आणि सहा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव ते चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव अशा दोन वर्ष आठ दिवस दरम्यान ते मुख्यमंत्री राहिले. सुधाकरराव नाईक हे राज्याचे अकरावे मुख्यमंत्री होते. पुसद हा त्यांचा मतदारसंघ. पंचवीस जून एकोणीसशे एक्क्याण्णव ते सहा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव असा एक वर्ष दोनशे चोपन्न दिवसांचा कार्यकाळ त्यांनी मुख्यमंत्री म्हणून गाजवला. मनोहर जोशी हे राज्याचे बारावे मुख्यमंत्री होते. दादर त्यांचा मतदारसंघ. चौदा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव ते एक फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव असा तीन वर्ष तीनशे चोवीस दिवस त्यांचा महाराष्ट्रात मुख्यमंत्री म्हणून कारभार होता. नारायण राणे हे राज्याचे तेरावे मुख्यमंत्री ठरले. ते मालवण मतदारसंघातून निवडून आले होते. एक फेब्रुवारी एकोणीसशे नव्याण्णव ते अठरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव असा दोनशे एकोणसाठ दिवस त्यांनी महाराष्ट्राचा कारभार सांभाळला.
विलासराव देशमुख हे राज्याचे चौदावे मुख्यमंत्री होते. लातूर शहर हा त्यांचा मतदारसंघ होता. अठरा ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव ते अठरा जानेवारी दोन हजार तीन असा तीन वर्ष ब्याण्णव दिवस त्यांनी हा कार्यकाळ सांभाळला. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय, आरोग्य, शिक्षण, मनोरंजन यासारख्या अनेक क्षेत्रातील बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.